एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर पुन्हा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही चकवाविषयी माहिती तुम्हाला तर असेलच, चकवा नावसुद्धा ऐकलेलं असेल. तर हे चार मित्र होते, त्यांना लागलेला चकवा आणि त्यांचा जे अनुभव होता खतरनाक होता. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता. तर तुमच्याकडे देखील अशी स्टोरी असेल जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आजचे जे मित्र होते ते खूप दिवसानंतर ट्रॅकिंगला पावसाळ्यामध्ये गेलेले. आता महाराष्ट्रामध्ये खूप सारे गड किल्ले आहेत, नावं घेणार नाही, पण गडावर गेले. सकाळी लवकर निघाले घरातून, टिफिन वगैरे घेतलेले, नाश्ता होता, बिस्किटं वेफर्स वगैरे होते, पाण्याची बॉटल सगळं कॅ कॅरी केलेलं. एक एक जोडी कपडे देखील कॅरी केलेले. अगर पाऊस आला, भिजलो, चेंजिंग करायसाठी त्यांनी एक एक जोडी कपडे घेतलेले. सकाळी त्यांनी ट्रेक चालू केला. ट्रेक चालू करता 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 ते गडावर बसत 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 गेले. दुपारचे साडे अकरा बारा वाजले असेल त्या पिरियडमध्ये ते पोचले गडावर. आता गडावर त्या दिवशी खूप पाऊस होता, खूप म्हणजे खूप. आणि समोरचं काय आहे ना दोन फुटावर ते सुद्धा त्यांना दिसत नव्हतं, एवढं धुकं होतं. तर हे मित्र जातानाच त्यांनी एक ट्रिक यूज केलेली की जे रिबीन असते ती झाडाला बांधत बांधत गेले, अगर हरवले तर हे रिबीनला मार्ग जे होतं ते थ्रू आपण खाली उतरू शकतो. तर ते रिबीन बांधत बांधत वर गेले. त्यानंतर मंदिरात जाऊन बसले, तिथे जरा थोडं फ्रेश झाले आणि त्यानंतर तिथे जेवले वगैरे. आता त्यांचं पुढं हे होतं की आपण गडावर फिरूया, त्यानंतर चार वाजता खाली उतरायला निघूया, तर आपण सात वाजेपर्यंत इझिली खाली उतरून जाऊ अंधाराच्या अगोदर. पण त्या दिवशी खूप पाऊस असल्यामुळे अंधारच होता, म्हणजे ढग एकदम काळे काळे, असं वाटत नव्हतं की म्हणजे बारा वाजले असतील किंवा एक वाजले असतील. तर ते तसेच पावसामध्ये फिरले फिरले आणि तिथे परत येऊन मंदिरात बसले. दोन तीनचा टाईम असेल. तर त्या पिरियडमध्ये एक गावचाच मंडळी होता जे गुरंढोरं चारायला वरच्या दिशेने आलेले. तर त्यांनी सांगितलं की आज पाऊस खूप आहे, तुम्ही थांबू नका, आताच गड उतरायला चालू करा. म्हणजे तुम्ही हळूहळू जरी उतरले तर सहा वाजेच्या आत तर आरामशीर तुम्ही उतरून जाशाल. तर ते बोलले ठीक आहे, थोडा टाईम बसतो आणि मग आम्ही उतरतो. ते बोलले चालेल. आणि एवढं त्यांचे वार्तालाप होऊन ते गेले खाली निघून, ढोर घेऊन खाली, त्यांचे जे गुरं वगैरे होती ते घेऊन खाली गेले. आणि हे मित्र बोलत बोलत मग साडेतीन चार वाजले असेल आणि मग ते तिथून उतरायला निघाले. आता उतरायला निघाले तर ज्यांनी जिथे रिबीन बांधलेली ना, तर कोणीतरी सगळ्या रिबिनी सोडून टाकलेल्या, सोडून इकडे तिकडे फेकून दिलेल्या. आता ते जे मार्क होते त्याच्या थ्रूच ते खाली उतरणार होते आणि समोर एवढं धुकं होतं की त्यांना काहीच दिसत नव्हतं.
तर ते कन्फ्यूज झाले की आता काय करायचं. तर इकडं तिकडं म्हणजे ते बोलतच होते, असं काम कोणी केलं असन किंवा काय काय. तर तेवढ्यातच एक छोटा मुलगा त्यांना दिसला. तर तो छोटा मुलगा बोलला, काय झालं? तर हे बोलले, आम्हाला गडा गडावरून खाली जायचं आहे, पण आम्ही इथं वाट विसरलो आहे आणि आम्ही रिबीन बांधायला कोणीतरी काढून टाकल्या. तर तो मुलगा बोलतो, ठीक आहे चला मी तुम्हाला नेतो खाली. तर तो अशा वेगळ्या दिशेने घेऊन जायला लागला जिथं जिथून ते आलेच नाही आणि त्यांनी ते सीनसुद्धा बघितले नव्हते. तरी ते त्याला त्यांना वाटलं की हे शॉर्टकट असेल किंवा इथूनसुद्धा रस्ता असेल तर दाखवीत असेल. तर ते तो मुलगा पुढे आणि हे चौघंजणं मागं चाललेले बोलत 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 बोलत. आणि तो मुलगा शांत होता, शांत पुढे पुढे चाललेला. आणि त्या चौघांमध्ये आणि त्या मुलांमध्ये कमसे कम तीन चार फुटाचं अंतर होता. म्हणजे थोडं जर अगर तो पुढं गेला तर त्यांना तो दिसणार नाही तसं होतं धुक्कामुळे. तर हे डिस्टन्स असल्यामुळे ते पुढे पुढे चालले चालत चाललेले बोलत बोलत. आणि तेवढ्यात मागून आवाज आला की कुठे चालले तुम्ही त्या साईडला, तिथं रस्ताच नाही आहे. तर त्यांनी मागं वळून बघितला तर तोच माणूस जे गुरंढोरं घेऊन वरती हो थोड्या वेळ अगोदर त्यांना मिळालेला मिळेला तोच माणूस त्यांना परत भेटला तिथे. तर ते बोलले, इकडं कुठे चालले तुम्ही? तर बोलले, आम्हाला तो मुलगा बोलला की आम्ही तुला तुम्हाला दिशा दाखवतो, गडावरून खाली उतरायची जा रस्ता आहे तो दाखवून देतो. तर ते बोलले, तिथं काहीच नाही आहे, तिथं दरी आहे, पुढे तुम्ही अजून थोड्या पाच मिनटाच्या अंतरावर गेले असते तिथून दरी आहे, तुम्ही खाली गेले असता. तर ते घाबरले हे ऐकून आणि बोलले, मग आता काय करायचं? तर ते जे मा गुरं गावकरी होता, गुरंढोरं घेऊन आलेला, ते बोलले, काळजी करू नका, मी तुम्हाला गडावरून खाली उतरून देतो, मी आता घरीच चाललो आहे, तुम्हालासुद्धा मी गावात पोचवतो. तर ते बोलले ठीक आहे. आता ते जे गुरं ढोरं घेऊन चाललेले ते पुढं होते, हे मागं होते. असं करून करून ते गडावरून खाली उतरले. आता ते देखील ते सगळ्या गोष्टींनी घाबरलेले, कारण तो मुलगा अदृश्य झाला, परत त्यांना भेटलाच नाही. तर हीच गोष्ट त्या मुलांच्या मनामध्ये चाललेली. त्यानंतर त्या दादांनी त्यांच्या घरी नेलं. गावाला कसं एका साईडला चुलीवर गरम पाणी असतं, गरम पाणी दिलं, ह्यांनी हातपाय तोंड वगैरे धुतलं, त्यांना चहा केला, चहा वगैरे घेतला. आणि चहा घेता घेता हा विषय निघाला की दादा, तो जो मुलगा होता तो कोण होता मग आम्हाला गडावर त्या दिशेने घेऊन चाललेला दुसऱ्या रोडने रस्त्याने? तर ते बोलले, हा एक चकवा होता, तुम्हाला पाच मिनिटांच्या अंतरावर दरी होती, अगर तुम्ही थोडे पुढे गेले असता तर तुम्ही दरीमध्ये पडून गेले असता. तर प्रत्येक वेळी असं होतच असते गडावर आणि खूप सारे जे ट्रेकर्स असतात त्यांना हा अनुभव झालेला आहे. आणि खूप जणाला तर असा भास पण झाला आहे की इथे पाणी आणि पाणी घ्यायला गेले आणि वरून कोसळून गेले, खूप जणांचा मृत्यू झाला आहे. तर अशी घटना इथे होत असते, म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं की लवकर चला. आता तुम्ही त्या टायमिंगला माझ्या संगती आले असते तर आपण इझिली खाली उतरून गेलो असतो. आणि मी त्या रिबीन वगैरे सोडलेल्या त्या बघितलं की ह्यांच्या संगती काहीतरी वेगळं होणार आहे, म्हणून मी तिथंच थांबलेलो की तुम्ही जेव्हा निघशाल तेव्हा तुमच्या संगती मी तुम्हाला घेऊन खाली येईल. पण तुम्ही काय माहीत कोणासंगती बोलत होता, मी ऐकलं, मी बघत होतो, तुम्ही कुणीच नव्हतं तरी तुम्ही चौघंजण असे बोलत होते, हवे संगती बोलत होते की के कशा संगती माहीत नाही, पण तुम्ही बोलत होते. ते बघून मला जरा डाऊट आला, म्हणून मी मागून तुम्हाला आवाज दिला. तर ती मुलं अजून घाबरली आणि त्यानंतर त्या दादांनी त्यांना जेवू घातलं त्यांच्या घरी आणि ती मुलं त्या दिवशी त्यांच्या घरीच रात्री झोपली आणि सकाळी मग ते त्यांच्या सिटीमध्ये, म्हणजे पुण्यावरून आले असेल तर पुण्या पुण्याला किंवा मुंबईवरून आले असेल तर मुंबईला या दिशेने गेले. तर गडावरसुद्धा असा चकवा लागतो. आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुमची जे काय प्रतिक्रिया आहे ते सांगा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. आता चकवा लागल्यावर करायचं काय, तर जेव्हा केव्हा तुम्हाला चकवा लागतोय तर तुम्ही डोकं शांत ठेवायचं आहे. पाणी असेल तर तुमच्याकडं पाणी पिऊन घ्या, शांत बसा, घाबरू नका. पहिली गोष्ट, जरा तुम्ही शांत बसाल ना, पुढे कोणता मार्ग तुमच्या पुढे येतोय तो बरोबर तुम्हाला तुमच्या दिशेने घेऊन जाईल. पण तुम्ही जेवढं पॅनिक होशाल, घाबरशाल, तर तुम्ही अजून त्याच गोष्टी विचार करून अजून त्या चकव्याला आमंत्रण देशाल. तर ही होती आजची स्टोरी. कसा वाटला व्हिडिओ सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगती आणि नवीन स्टोरी सांगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.